Light House म्हणजे आपण याच्या अगोदर बघितलो, पण Light House फक्त बाहेर ना बघितलो. सो किती जण तुम्ही बघितलात आतमधना काय माहिती नाही, पण आपल्यासोबत तुमका आता सुद्धा एक्सप्लोअर करूक मिळताला. लांबून बघितलं तर खूप छोटा कसा दिसतात, तर केवढा मोठा असा बघा. जाऊया आतमध्ये, बघूया कसा असा, एक्सप्लोअर करूया. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात एकदम सकाळी झालेली आहे. चहाचो कप हातात. तर वाजलेले असत करेक्ट सकाळचे 7 आणि आजचा तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात तर आज आपण मित्रांसोबत फिरायला जातो. तर आपण आज चाललो मालवण आचरा त्या साईडी आणि जबरदस्त मजा येतील. या ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आता आपण थोड्याच वेळानंतर बाहेर पडतो, पटापट चाय पिऊन घेऊया आणि मित्र आणि गाडी घेऊन येते, त्याच्यानंतर आपण बाहेर पडूया. चला. फायनली आपण कुडा ते आचरा असो प्रवास केलो आणि इकडे येऊन आता पोहोचलो. बरोच टाइम झालो, मस्त एन्जॉय करीत दिलो, मालवणचो बाजारमध्ये बघितलो. आणि आता आपण कोणासोबत प्रवास करतलो काय ही पण तुमका माहिती देते. तर या जाऊया या साईडला.
नमस्कार, आम्ही आचरेकर बंधू. माझं नाव एकनाथ आचरेकर, हा ओमप्रकाश आचरेकर. आम्ही सगळे फॅमिली मिळून कोकण स्पर्श समूह चालवतो. त्या अंतर्गत आम्ही कांदळवन सफारी, जसं मँग्रोव्ह फॉरेस्ट सफारी बोलतात त्याला, त्याच्यानंतर कायाकिंग, मँग्रोव्जमध्ये कायाकिंग एक्सप्लोअर करण्यासाठी जी ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी आहे, कायाक चालवून तुम्ही मँग्रोव्जमध्ये सफर करू शकता. त्याच्यानंतर trek to light house, camping, overnight camping. आमच्या इकडे हिडन बीच आहे, म्हणजे एक केवंडला म्हणून बीच आहे, आयसोलेटेड बीच आहे, त्याच्यावरती आम्ही ओव्हरनाईट कॅम्पिंग करतो. त्याच्यानंतर dolphin dip safari, fishing skill अशा विविध ॲक्टिव्हिटीज आम्ही या कोकण स्पर्श समूहामार्फत सेवा म्हणून देतो.
बघूया सगळ्यात पहिली ॲक्टिव्हिटी आपण काय करतो. तर सगळ्यात मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सेफ्टी. तर सगळ्यात अगोदर लाईफ जॅकेट.
बिंदास बसा, काय घाबरायचं नाही. बाहेर याकडे हां, जास्त लांब पाय घालू नको होडी असून उतरताना कधी पण जस.
आपण आता जस्ट बोटमधनं त्या साईडने इकडे क्रॉस केलो आणि आपल्यासोबत सर असत. पुढचा प्रवास सगळे सर समजावून सांगतील आपणाक, तुमका प्रॉपर गायडन्स मिळाले याच्यासाठी आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर सर, आपण आता तिकडनं या साईडला आता कुठच्या एरियामध्ये असो?
नमस्कार. तर आज आता आपण ॲक्टिव्हिटी जी करतो ती ट्रेक टू Light House, म्हणजे आपण ट्रेक करत लाईट हाऊसच्या इथे जाणार. तर तुम्ही जो पलीकडचा जो बघताय भाग, तो आयलंड म्हणजे तो आहे आपला बेट आहे, जामडूल बेट. आचरा गावामध्ये जामडूल बेट, जामडूल गाव आहे बेट, आणि हा मालवण तालुका येतो. आता ही जर आचरा खाडी क्रॉस करून आपण पलीकडे आलो म्हणजे आपण देवगड तालुक्यात आलो. हे आटबंदर गाव.
आता हे वरती आपण जाऊन आचरा Light House, आता ते जरी देवगड तालुक्यात जरी असलं तरी ते government register Achara light house register आहे, म्हणून आपण आता आचरा लाईट हाऊसला भेट द्यायला चाललोय.
थोडक्यात म्हणजे आपण आता ट्रेकिंग करतलो, trek to light house. Light house पर्यंत आपलो प्रवास असतलो. आणि या साईडला बघू शकताय सुंदर निसर्गाचं सौंदर्य बघा, सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारची झाडं असत आणि यांच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेत घेत पुढे पुढे चलूया.
मित्रांनो, आता मी काय सांगतो ते फक्त लक्ष द्या. आता ही जी आहे ना 8 ते 10 मिनिटाची आपल्याला घाटी आहे. घाटी म्हणजे मीडियम म्हणजे मॉडरेट लेवलचे ट्रेक आहे. फक्त घाटीतून चालताना दगड वरती पाय देताना थोडंसं मजबूत द्या. जर हलता दगड असेल तर शक्यतो पाय देऊ नका, म्हणजे घसरायला होतं. जंगलात ना या त्रिफळाचं झाड, हा हे काटे काटे दिसतं ना, हे त्रिफळाचं झाड. हे त्रिफळा भेटतात बघा, कालवनात वगैरे टाकतात, असं मिरमिरीत, हा मिरमिरीत वास असता बघा.
हा,
हे जे तुमका सुंदर फुल दिसतं असं ना, ते गोकर्ण, ठीक आहे. निळ्या कलरचं हे फुल आहे. त्याला इंग्लिशमध्ये त्याची ना याची ना चाय बनवली जाते. चाय ही डायबिटीज किंवा अशा पेशंटसाठी आहे ना चांगली, याचा चांगला उपयोग असतो. तर ही फुलं काढायची, थोडी सुकवायची आणि त्याच्यानंतर त्याची चहा बनवायची, ठीक आहे. ब्ल्यू टी म्हणून ह्याची खूप प्रसिद्धी आहे. युरोप अमेरिकेमध्ये ही फुलं 800 ते 950 ग्रॅम 100 ग्रॅमने विकली जातात रुपयाने, ठीक आहे. तर एवढी याची किंमत आहे. आपल्या लोकांना यातली माहिती नाही, पण ह्याची चांगल्या प्रकारे आणि औषधी असे उपयोग आहेत. हे जी झाड तुमका दिसता ना, ह्या भारंगीचं झाड, ठीक आहे.
हो, जाऊ जाऊ नको मग शॉर्ट घेऊन.
हां, ते भारंगीचं झाड म्हणून म्हणतात का. ह्याची भारंगीची चांगली भाजी, ही पण कडू, थोडीशी कडवट तोरट भाजी असतात, पण ही पण औषधी भाजी म्हणून वापरली जाते. ही पावसाळ्यात ह्याचे जे कोवळे तुरे असतात ते तोडून मग त्याची भाजी केली जाते. त्यांची फुलाची पण भाजी केली जाते, फुलाची पण भाजी चांगली होते. हां तेच. आणि ह्या पानांचा औषध म्हणून उपयोग होता. त्याला चांदणी बोलतात, ठीक आहे. ते चांदणी फुल बोलतात, म्हणजे आमच्याकडे त्याला आता त्याचं नाव सायंटिफिक काहीतरी वेगळं असेल, पण हे चांदणी फुल संध्याकाळचं फुलतं, हे रात्रभर फुलणार, नंतर सकाळी हे बावणार. आता हे बघा, हे बावलेली आहेत. आता हे जे कळे आहेत हे आता संध्याकाळी परत फुलणार. चांदण्यासारखं दिसतं म्हणून त्याला चांदणं फुल बोलतात. गवत सशाचं आवडतं खाद्य. आणि त्याच्यामध्ये अजून एक आहे, आता हे तुम्हाला उन्हाळ्यात दिसतात काटेरी, एकदम काटे काटे असतात त्याला कोच. आता कुठेतरी कुजून गेली ती सगळी, काटेरी असतात एकदम.
हे पाऊस संपला की वर येतात.
पाऊस संपलं ना की त्याच्या काटे काटे येतात, असेच असतात, फक्त ते झुपका असतो असा एकत्र, आणि त्याला असं पाय दिला तर तुम्हाला पाय लागणार. पण हे जे असे गवत आहे ना, कातळ गवत, हे सशाचं आवडतं खाद्य. आणि ते कोचं बोलतात त्याला, कोचं.
या साईडला पण बघतो नाही बघा, ही टाकळ्याची भाजी आहे, आपल्याकडे टायकाळू म्हणतात.
आणि आपण जेव्हापासून प्रवास तिकडनं स्टार्ट केलो, ट्रेकिंग संपवल्यानंतर खूप सुंदर सुंदर फुलांची, त्याच्यानंतर आजूबाजूच्या झाडांची छोट्या छोट्या माहिती घेत घेत आपण पुढे चाललो. आम्ही इकडे राहतो पण एवढी डीप माहिती आमका नव्हती, सरांमुळे आमका सगळी माहिती व्यवस्थित कळत कळत चालली आहे. बघू शकताय लाईट हाऊस आपणाक इकडनं दिसता, आपणाक तिकडे जाऊचा. सगळ्यांची उत्सुकता वाढलेली असा. आणि किती सुंदर वाटतं बघा, वाट पण एकदम निर्मळ असा आणि सध्या पावसाचं वातावरण असा. हे बघा, आणि कुठचाही कलर ग्रेडिंग वगैरे काही केलेलं नाही व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकताय. नॅचरल सुंदरता असा निसर्गाची. करेक्ट लाईट हाऊस आपल्या समोर आहे.
तर आता हे आपण लाईट हाऊसकडे गेलेलो असो. आता हे आपण लाईट हाऊस काढून वरती जाऊया आणि वरतून जो तुम्हाला नजारा दिसेल तेव्हा आपण म्हणतो ना, स्वर्गापेक्षा सुंदर आपला कोकण, त्याचो अनुभूती तुमका नक्कीच भेटात. चला.
लाईट हाऊस म्हणजे आपण याच्या अगोदर बघितलो, पण लाईट हाऊस फक्त बाहेर ना बघितलो. सो किती जण तुम्ही बघितलात आतमधनं काय माहिती नाही, पण आपल्यासोबत तुमका आता सुद्धा एक्सप्लोअर करूक मिळताला. हे बघा, Achara point Deepghar light house. Okay sir, लांबून बघितलं तर खूप छोटा कसा दिसता, तर केवढा मोठा असा बघा. जाऊया आतमध्ये, बघूया कसा असा, एक्सप्लोअर करूया. इकडनं एंटर केलो, स्टेप्स असत आपण चढतो. खूप भारी वाटतं पहिल्यांदा लाईट हाऊसच्या आतमध्ये असो. हा <laughs> भाऊ बोलता कार्टून मध्ये बघितलेलो. हे बघा, हे आपण स्टेप्स कंप्लीट केलो आणि इलो आणि आता आपण फायनल याच्यावरती इलेले असो. आपण चढूया. वरती तर आपण पोहोचलो आणि नजारो असा तो नेक्स्ट लेवल असा. याच्यापूर्वी आम्ही सुद्धा कधी इकडे रवान असो नजारो अनुभव नाही हो. जसा की मगाशी बोलले, स्वर्गापेक्षा सुंदर काय असा रे, स्वर्गापेक्षा सुंदर आपला कोकण.
कोकण.
पण करेक्ट ते बघा तिकडे त्या साईडना, नंतर वरती त्या साईडना ट्रेक करत करत इकडनं येलो. इकडनं बघितलं तर खूप लांब डिस्टन्स वाटतं, पण चालताना असं अजिबात वाटत नाही की एवढा लांब असा. कधी आम्ही पल्लो गाठलो काय कळत पण नाही. आणि वरना किती भारी वाटतं बघा.
हे बघा, आमच्यासोबत आठवणी जोडान राहतले.
तो भाव असतो.
Light House लांबना तर बघितलं, पण लाईट हाऊसचे लाईट कसे असतात बघू शकताय. याच्याबद्दल काही जास्त माहिती नाही, पण आपण पुढ्यातनं बघू शकतो अशा प्रकारचा काहीतरी त्यांचा स्ट्रक्चर असा. हे बघा, आणि पूर्ण ग्लास हा,
नमस्कार. ह्यो ना आमच्याकडे असं कडवा दरी असा, तेका इंग्लिशमध्ये क्लिफ व्ह्यू पॉईंट बोलतात. व्ह्यू पॉईंट हा बघा, हा येऊन तुमका मस्तपैकी फक्त सांभाळून यायचा, कारण खाली जर गेलास तर डायरेक्ट वरचो रस्तो, त्याच्यामुळे
खाली दरी आहे पूर्ण.
हा पूर्ण दरी असा. आणि ह्यो समोरसून तुमका दिसता तो व्ह्यू. हळू हे उतरू नको.
सुंदर ऍक्टिव्हिटी केलं, दोन सुंदर गोष्टी बघितलो, झाडांची माहिती घेतलो आणि आता आपण परत एकदा बोट पाशी इल्लेले असो. परत एकदा लाईफ जॅकेट घालायचे, बोटमध्ये एंटर करायचा. सर, आता कुठचे आपण हे करतलो, एक्सप्लोर करतलो?
आता आपण सगळे कांदळवन सफारी करणार.
हा.
कांदळवन सफारी आपण कांदळवनातून फिरताना कांदळवनातल्या वनस्पती, तिथले वन्य प्राणी, मासे यांच्याबद्दल सगळी माहिती आम्ही देतो. ते एक इन्फॉर्मेटिव्ह टूर आहे. आपल्या इथे कसं किनारपट्टीवर पर्यटन जे करतात ना, बोटिंग करतात, ते फक्त बोटमध्ये बसवतात आणि फिरवून आणतात. ठीक आहे. तर आमचा एक काय USP आहे, की याचं युनिक काय आहे की आम्ही बोटमध्ये नुसतं बसून फिरवत नाही, तर लोकांना जेव्हा कांदळवनातून फिरवतो तर कांदळवनाचे काय फायदे आहेत, काय चांगले, त्याला का आपण कांदळवन जपलं पाहिजे, पर्यावरणाला त्याचे काय फायदे आहेत, हे सगळी माहिती त्याच्याबद्दल आम्ही देतो. त्याच्यामुळे ती एक आमची कांदळवन सफर ही एक चांगली युनिक टूर आहे.
नमस्कार, मी ओमप्रकाश आचरेकर आणि हा माझा भाऊ एकनाथ आचरेकर काका आहेत. आमचा इथे एक ग्रुप आहे तो कोकण स्पर्श नावाचा, ज्यामधून आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतो आहे. जसं की trekking to light house, overnight beach camping, deep sea safari, dolphin safari, bird watching, traditional आणि मॉडर्न फिशिंगच्या ज्या स्किल आहेत, जसं परंपरेनुसार काही मासे कसे पकडायचे आणि आता मॉडर्न पद्धतीने मासे कसे पकडतात ह्याच्या काही ॲक्टिव्हिटीज, त्यानंतर कायाकिंग, बर्ड वॉचिंग, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही आमच्या ग्रुपमधनं करतोय. त्यापैकी आता ही म्हणजे महत्त्वाची एक ॲक्टिव्हिटी म्हणजे आपण करतोय मँग्रोव्ह सफारी. ठीक आहे. सगळ्यात आधी मँग्रोव्ह म्हणजे काय ते तुम्हाला क्लिअर करतो. मँग्रोव्ह म्हणजे अशी वनस्पती आजूबाजूला सगळे दिसते ती जी वनस्पती खाऱ्या पाण्यावर वास्तव्य करते. ज्या झाडांची ग्रोथ वाढ खाऱ्या पाण्यावर होते त्यांना मँग्रोव्ह असं म्हणतात. आणि आमच्या इथे शुद्ध मराठी त्याला म्हणजे मँग्रोव्हना शुद्ध मराठीत कच्च्या वनस्पती असं म्हटलं जातं. कच्च्या वनस्पती आमच्या इकडे फेमस आहे कांदळवन.
आमच्या इकडे सगळे बॅनर्स वगैरे बघितलं तर कांदळवन सफारीचे आहेत. कांदळवन का म्हणतात, सगळ्यात महत्त्वाचं इकडे की कांदळवन का म्हणतात, तर हे जे झाडं दिसत आहेत ना, आता तुम्हाला याच्यावर बिया दिसत नाही, याच्यावर शेवग्याच्या शेंगासारख्या बिया असतात. तर या झाडाचं नाव आहे रायसोफोरा म्युक्रोनाटा. या झाडाला मराठीत म्हणतात कांदळ. कांदळ नावाचं झाड आमच्या इकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून इकडे कांदळवन सफारी असं हे फेमस आहे. पण जर तुम्ही मुंबईच्या किनारपट्टीवर गेलात किंवा तिकडे मुंबईच्या खाडीमध्ये बघितलं तर तिवराचं झाड, म्हणजे आता पुढे दाखवतो तुम्हाला तिवर, इथे जवळपास नाही, पुढे दाखवतो. बरेचसे जे बारीक पानाचं असतं, औसेनिया मरीना म्हणून त्याचं नाव आहे आणि ते मराठीत त्याला तिवर म्हणतात. महत्त्वाचं म्हणजे आमच्या सिंधुदुर्गात आचऱ्या खाडीमध्ये, म्हणजे सिंधुदुर्गात पूर्ण आचऱ्या खाडीमध्ये सगळ्यात मोठं मँग्रोव्ह आहे. साधारण 550 ते 600 एकरमध्ये पसरलेलं मँग्रोव्ह. आणि याच्यात असे काही स्पेसिस आहेत, असे काही प्रकार आहेत मँग्रोव्हचे सिंधुदुर्गात फक्त आमच्या इथेच बघायला मिळतात आचऱ्यामध्ये. बाकी तुम्हाला कुठे ते नॅचरली प्लांटेशन दिसत नाही. आता मॅन्युअल प्लांटेशन बऱ्याच ठिकाणी केलं आहे त्याचं, जसं की झायलोकार्पस म्हणून एक प्रकार आहे जो औषधी म्हणून ओळखला जातो मँग्रोव्हमध्ये. ठीक आहे. त्यानंतर अजून पण बरेचसे फायदे आहेत, जसं रोजगार. रोजगाराचं सांगायचं झालं तर या झाडापासून खूप मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतो आपल्या ग्रामीण लोकांना इकडे आजूबाजूच्या. का आणि कसा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजगार कोणत्या प्रमाणात मिळतो, तर फिशिंग. तुम्हाला माहीतच असेल की मेन आपल्या इथे कोकण किनारपट्टीच्या लोकांचा मेन धंदा आहे फिशिंग. पण पावसाळ्यात जेव्हा समुद्राची फिशिंग बंद असते त्यावेळी हीच फिशिंग आपण या खाडीमध्ये करतो.
नमस्कार. तर आता मगाशी आम्ही तुम्हाला ते झाडांची माहिती सांगत होतो ना, तिवर वगैरे, ते हा बघा, हा जो वरती बारीक पानांचा जो दिसतो त्याला फळं आहेत बघा. आता त्याचं फुलोर आहे, म्हणजे त्याचा सीझन आहे फळांचा. ठीक. तर फळांचं ते सीझन आहे, तर ते बारीक त्याला तिवर बोलतात आपल्या मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये त्याचं आपलं सायंटिफिक नाव आहे ओसेनिया मरीना. आणि हे जी तुम्हाला गडद हिरव्या रंगाची जी पानं आहेत आणि हे ते दिसत आहेत ना, तर हे कांदळ वृक्ष आहे. ठीक आहे. कांदळाचं आता आता फुलं फुलत आहेत, त्याला छोटी छोटी फळं असतील आणि त्याच्यानंतर त्याच्या त्या शेवग्यासारख्या शेंग्या असतात लांब. तर भरपूर वेळा तुम्ही बघितलं असेल कांदळवनाच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या ह्या कांदळ वृक्षाच्या. ठीक आहे. आता पुढे तुम्हाला दाखवतो, पुढे एक आपलं महाराष्ट्र स्टेट मँग्रोव्ह ट्री म्हणून आहे. महाराष्ट्र आपल्या गव्हर्नमेंटने आपल्या 720 किनारपट्टीला ते झाड आढळतं म्हणून त्याला स्टेट मँग्रोव्ह ट्री डिक्लेअर केलेलं आहे. तर त्याचं नाव आहे सोनरशी अल्बा. त्याला मराठीमध्ये पांढरी चिप्पी म्हणतात, कारण त्याला पांढरी फुलं येतात. आता त्याच्यावर काही पांढरी फुलं पण आपल्याला बघायला मिळतील. आणि त्याला स्टार ॲपल, स्टार सारखी फळं असतात म्हणून त्याला स्टार ॲपल, त्या फळांना स्टार ॲपल बोलतात. स्टार सारखे दिसतात बघा, त्याचं कवर जे आहे ना, त्याचं फुललं ना ते पूर्ण असं स्टार सारखं बनतं, म्हणून त्याला स्टार ॲपल बोलतात किंवा त्याला स्वीट सेंटेड ॲपल बोलतात. हे सोनरशी अल्बा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याला स्टेट मँग्रोव्ह ट्री म्हणून डिक्लेअर केलेलं आहे.
तर मंडळी, आता आपण बोटिंग तर करून इलो कांदळवन सफारी, आता आपण कायाकिंग करूया. आपण कांदळवन एकदम आता जवळ आपणाक बघूक मिळतले आणि बघूया कशा प्रकारे बाकी यांनी आपली सफर कशी होतली या. चला, सगळे रेडी झालेले आहेत. लाईफ जॅकेट सगळ्यात महत्त्वाचे असत.
ठीक आहे, मागे घ्यायची आहे ना, पॅडल असं मारून मागे घ्यायची.
थांब चल थांब. ड्रायव्हर जरा फास्ट.
पुढे पुढे जाऊन फास्ट.
हात दाखवा.
काय लागला त्यांका ओढून आणू जावा ना, त्यांका जमायचं नाही,
आणि भले कोण मारताला
काय
तुमचं बाहेरच जाऊ नाही.
छान पण ठिकाण ठिकाण.
असं
किती वाटवाला
वटवागळा, वटवागळांचा पूर्ण समूह हा बघू शकताय.
ऐकून जातो
हा तिकडनं बाहेर पडायला वाटतं, तिकडनं होय ना?
नाही, ऐकून जातो. हो,
होय.
वरच्या झाडावर बघ, वर पण
घेतलंय शॉर्ट.
हे जे आहेत ना, हे कांदळ रायझोफोरा म्युक्रोनाटा, हे ह्याचे बिये आहेत, समजलं. हे मोठे शेवग्याचे शेंगे असतात ना, तसे लांब लचक वाढतात. ह्या फुल आहे त्याचा, ह्या सीड हा म्हणजे बिया. ह्याचा कसा होता रोपण, ही पुरी मोठी झाली, अशी पुरी एकदम मोठी शेंगेसारखी झाली, परिपक्व झाली ना, की ते त्या बोंडातून सुटता आणि ऑटोमॅटिकली खाली जाऊन ती वाळूत होता. कारण त्याचा जो डिझाईन आहे तर असा सिलेंड्रिकल डिझाईन आणि खाली नॅरो पॉईंट असतात, का ते पॉईंट आहे बघा, ठीक आहे.
हो.
तर खाली जाऊन वाळूत आपल्या चिखलामध्ये रुततं, मग तिथून परत त्या नवीन झाडाची उत्पत्ती होतं. तर त्या एका त्या सीडला म्हणतात सायंटिफिक भाषेमध्ये प्रोपॅगल्स, ठीक आहे. आणि त्या ह्या प्लांटेशनला काय म्हणतात रे, विविपेरी प्लांटेशन. तर विविपेरी प्लांटेशन म्हणजे झाडावरती बियामध्ये झाड तयार होण्याची प्रक्रिया.